SINDHU SINDHU. तू माझा मित्र आहेस की त्याचा?
दोघांचा बी आहे.
जास्त कोणाचा आहेस?
तुझा.
मग माझा ऐकणार ना तू?
तू काय बी सांग.
मग एक काम कर, तू देवव्रतकडे जा आणि त्याच्या मनात माझ्या विरुद्ध काय चालू आहे ते सगळं काढून घे.
देवव्रत, काय रे, काय झालं?
सारखं आपलं सिंधूचं काय कौतुक?
अगो बाई, आता हे काय नवीन?
अगं आई, नवीन नाही, जुनच आहे हे.
सिंधू आत्या, त्या सिंधूला एखादं औषध दे ना आगाऊपणा कमी करण्याचं.
का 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 रे, काय काय आगाऊपणा केला रे सिंधूने?
ती अशीच आहे वेडी, तिला काही अक्कलच नाहीये, सारखी भांडत असते माझ्याशी, नीट खेळू पण देत नाही. तिला असं वाटतं की सगळ्यात हुशार तीच आहे, पण खरं सांगू, अख्ख्या जगातली सगळ्यात मूर्ख सिंधूच आहे.
आत्या, कोणीतरी माझं नाव घेणार नव्हतं.
आत्या, मी कोणाचंही नाव घेतलेलं नाहीये, आणि कोणाला तरी सांग की माझ्या मागे मागे येऊ नका.
बरं बरं सांगते हो. अरे पण कुणाला सांगू?
सांग कोणाला तरी.
काय बाई पोरगाय, नुसता अभ्यासाच्या नावाखाली पसारा करून ठेवतो. आता जेवायला म्हणून गेलाय, जेवेल आणि पोटभर जेवला की झोपेल, अभ्यासाचा काही पत्ता नाही याचा. काय रे, काय झालं?
काही नाही,
अरे काहीतरी झालंय, सांग बघू काय झालंय.
काही नाही,
जेवलास का तू?
नाही.
का? अरे तू इथून जेवायला म्हणून गेला होतास ना, खूप भूक लागली होती ना तुला?
भूक तर आता पण लागलीये.
मग?
तिकडे ती वाळकी काकडी होती ना
अरे वाळकी काकडी नाही आवडत तर दुसरं काहीतरी घ्यायचंस ना जेवायला. भाकरी भाजी सगळा स्वयंपाक झालाय.
काकू, वाळकी काकडी म्हणजे
ई कोणती?
तीच ग, ती माझ्यासारखी त्रास देत असते ना तीच.
सिंधू होय, आता काय केलं तिने?
मी नाही तिच्या हातचं काही खाणार. सारखे माझ्या मागे मागे येत असते. आजीकडे गेलो तर तिकडे पण आली ती.
अगो बाई, मी बोलते हो तिच्याशी, आता नाही येणार ती तुझ्या मागे.
सर्वात्या, स्वयंपाक झालाय ग.
ते बघ आली.
अरे
गोदू आत्याने सगळ्यांना जेवायला बोलवलंय, चला जेवायला.
काकू तिला सांग सारखं माझ्या मागे मागे येऊ नकोस.
मी आत्याला बोलवायला आले, तुला नाही.
मग कसं आलीस इकडे? जा ना, मला तुझ्याकडे बघायचं पण नाहीये.
मग नको बघूस.
तू जा इथून.
मी नाही जाणार, मी आत्याशी बोलते, तुझ्याशी नाही.
पण मला ऐकू येतंय ना, मला त्रास होतोय.
मग तू जा इथून.
देवव्रता, अरे काय आहे हे?
तुम्ही सगळी तिचीच बाजू घेता. ए जा ना तू.
आता का बघितलंस? एकदा सांगितलं ना, मी नाही जाणार इथून, तू जा.
काकू सांग ना हिला.
अजून याला सगळं करायला काकूच लागते.
अगं
जा, मला कुणाशीच बोलायचं नाहीये, माझी सगळ्यांशी कट्टी.
काय गं हसतीयस काय फिदी फिदी? इतकं ताणू नये बाळा, जा त्याला जेवायला वाढ.
पण सुरुवात सुरुवात त्यानं केली.
असू दे, पण जा आधी त्याला जेवायला वाढ आणि बट्टी कर आता.
चालेल. अहो ऐकलं का? इकडच्या स्वारींनी जेवायला यावे. असं काय करताय ते? येताय ना जेवायला? ए ढोल्या भोपळा, येतोय ना जेवायला?
अगं ए, केवढ्यानं ढकललंस, दात पडले असते ना माझे.
मग मी तुझ्या बोडख्यात मऊ भात भरवला असता.
हे बघ तू बट्टी बिट्टी आपण नंतर बघू, भूक लागली, आधी खायला दे ना.
बट्टी, आधी बट्टी कर आणि हे कबूल कर तुझी चूक झाली, मगच खायला मिळेल, नाहीतर नाही.
बरं ठीक आहे, बट्टी माझी चूक होती, आता तरी दे ना.
थांब, मी केले आज जेवण, मी तुला भरवते.
आता काय झालं?
तुम्हाला सांगितलंच नाही कसं झालंय जेवण?
मस्त, उत्तम, अप्रतिम. इतके चविष्ट पदार्थ मी कधी खाल्लेच नव्हते.
खरंच?
हो. आ
तू एकटाच खाणार आहेस? मला कोण भरवणार?
अर चुकलं चुकलं.